नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 14 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. काही भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील आता लगेच दुपारनंतर काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत बघायला मिळण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सुरुवात करूया नाशिक विभागापासून. नाशिक विभागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये पाऊस जोर धरण्याची शक्यता आहे. मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मालेगाव, मनमाड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. आज काहीसा जोर जरी कमी असला तरी पण काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची हजेरी या परिसरामध्ये बघायला मिळेल. धुळे, जळगाव आसपासच्या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे विभागामध्ये आज काही जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बनताना बघायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये अक्कलकोट, अलंदा, एनाकी, पंढरपूरच्या काही परिसरामध्ये, सोलापूर शहराच्या काही परिसरामध्ये, धाराशिव आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मराठवाड्यात देखील मित्रांनो पाऊस रात्रीपर्यंत वाढणार आहे. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उत्तर कोकणामध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे. हलक्या पावसाची शक्यता. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. उत्तर कोकण, मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काहीसा पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर आणि धाराशिव या 3 जिल्ह्यांना अलर्ट आहे. तसेच बीड जिल्ह्याचा दक्षिण भाग या परिसराला देखील अलर्ट आहे. काही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील नांदेडच्या आसपासच्या भागामध्ये तसेच लातूर वगैरे धाराशिवच्या तुरळक परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस देखील काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो.
या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. लातूर, नांदेड, धाराशिव तसेच सोलापूरच्या काही परिसरामध्ये, त्याचबरोबर बीडच्या दक्षिण भागामध्ये. या व्यतिरिक्त मित्रांनो हिंगोली आणि परभणीमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये परभणी, पूर्णा, बासमत तसेच जिंतूर आणि हिंगोलीच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. वादळी वारे, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर, जालना या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या आसपासच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण संध्याकाळपर्यंत निर्माण होईल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये वाशिमचा दक्षिण भाग तसेच यवतमाळचा दक्षिण भाग या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी रात्रीपर्यंत पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये जोर सर्वात कमी राहणार आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता, कमी ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभाग म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. परंतु रात्रीपर्यंत काही भागामध्ये मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी रात्री मध्यरात्रीपर्यंत जोरदार पावसाची हजेरी देखील बघायला मिळू शकते. जवळजवळ महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांचा अंदाज आपण बघितला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.